मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये अंकिता झाली आहे धाकड गर्ल आणि असंच आपल्याला पाहायला मिळतंय. काय झालंय नक्की याच विषयावर बोलणार आहे. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि त्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की सदस्य आहेत ते सोन्याच्या नाण्याचा खजिना शोधत आहेत. म्हणजेच मित्रांनो, बीबी करन्सीसाठी टास्क करताना दिसत आहेत आणि पाताळ लोकात जाऊन सदस्यांना सोन्याची नाणी आहेत ती शोधायची आहेत आणि ती शोधताना आपल्याला सदस्य आहेत ते दिसत आहेत. तर मित्रांनो, दोन टीम पाडण्यात आलेल्या आहेत, ए आणि बी, आणि प्रत्येकी टीममध्ये 3-3 जोड्या असा तो टास्क आहे तो खेळायचा आहे. आणि मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की घनश्याम आहे तो पाताळ लोकात जायच्या गुहेच्या तोंडामध्ये पडलेला दिसतोय. त्याचं खाली डोकं आणि वर पाय झालेले दिसतात आणि सदस्य आहेत ते त्याला खूप हसताना देखील दिसतात. त्यानंतर मित्रांनो, अंकिता आहे ती धाकड गर्ल स्टाईलने घनश्यामला जमिनीवरून खेचताना आपल्याला दिसत आहे आणि मित्रांनो, तिने घनश्यामला जमिनीवर लोळवलेला आपल्याला पाहायला मिळतंय. तर आता हा टास्क पाहणं खरंच फार मजेशीर असणार आहे. कोणती टीम हा टास्क जिंकते आणि घरासाठी बीबी करन्सी मिळवते हे पाहणं सुद्धा तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या प्रोमोविषयी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.